नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ. विधानसभेची विशेष बातमी. निवडणुका जाहीर होण्या अगोदरच वंचित बहुजन आघाडीने आपली पहिली 11 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यामुळे अनेक पक्षांनी भुवया उंचावल्या आहेत. सध्या महाराष्ट्रात निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून विधानसभा निवडणूक कधी जाहीर होणार असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. मात्र निवडणुकीपूर्वी वंचित बहुजन आघाडीने मोठी घोषणा केली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. गेल्या काही महिन्यापासून सर्वच पक्षांकडून विधानसभेची जोरदार तयारी सुरू झाली आहे. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीने विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पहिली उमेदवारी यादी जाहीर केली आहे. यात वंचित बहुजन आघाडीने राज्यात 11 जागावर उमेदवार दिले आहेत. यात रावेर, नागपूर, औरंगाबाद, सिंदखेड राजा, शेगाव, नांदेडसह अनेक ठिकाणचा सहभाग आहे. कोण आहेत ते वंचित बहुजन आघाडीचे विधानसभा निवडणूक लढवणारे शिलेदार, पाहूयात. प्राध्यापक किशन चव्हाण, शेगाव विधानसभेतून उमेदवारी जाहीर. त्याचबरोबर निलेश विश्वकर्मा, धामणगाव रेल्वे विधानसभा उमेदवारी जाहीर. त्याचबरोबर शमीभा पाटील, रावेर विधानसभा, सविता मुंडे, सिंदखेड राजा, मेघा डोंगरे, वाशिम विधानसभा, तसेच विनय भांगे, नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा, डॉक्टर अविनाश नाणे, साकोला विधानसभा, फारुख अहमद, नांदेड दक्षिण विधानसभा, शिवा नरंगले, लोहा विधानसभा, विकास रावसाहेब दांडगे, औरंगाबाद पूर्व विधानसभा आणि सरते शेवटी संग्राम माने, खानापूर विधानसभा अशी उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये एकूण 11 उमेदवार जाहीर झाले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या या नावांची चर्चा सुरू आहे.